Hi guys, welcome to back my channel. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करा.
हे अशा प्रकारे वॉशिंगची तयारी होत आहे आणि ही आहे वॉशिंग मशीन.
रगड़ दिए पूरा समेट लेला।
आणि हे पहा, अशा प्रकारे बेदाना यात टाकलेला आहे आणि अशा प्रकारे बेदाना धुवून घेण्याचे काम करत आहे वॉशिंग मशीन. हा पहा, बेदाना एकदम स्वच्छ झालेला आहे आणि आपण आता हा बेदाना धुतल्यानंतर याच्या आपण भट्टी लावणार आहे. ही बघा, अ- अशा प्रकारे भट्टी बनवलेली आहे. ह्यात आपण मधी ह्यात आपण गंधक ठेवणार आहे, वर जाळणार आहे. त्याच्या धुराने ह्याला कलर येणार आहे बेदाण्याला. हे पहा, अशा प्रकारे काम चालू आहे. हा पहा, बेदाना आहे हा.
हाँ, लाइक
हे पहा, लगाओ लगाओ, पिशवी लगाओ, थैली लगाओ, थैली लगाओ.
बोलो अपने
हे देखो, हे पहा, अशा प्रकारे पहिल्यांदा पाण्यात धुवून घेतला जातो बेदाना.
देखो भाई, कैसा बनता है किसमिस।
बेदाना धुवून नंतर मशीनमध्ये टाकण्यात येतो.
लाइक सब्सक्राइब करो.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
देखिए भाई, कहाँ से ये कैसा काम किया जाता है.
बघा.